हॅलो विद्यार्थी मित्रांनो, चला आज आपण मराठी वर्णमालेमध्ये एकूण 46 जे वर्ण आहेत ते आपण बघणार आहोत. त्यामध्ये 12 स्वर आहेत अ ते ज्ञ आणि व्यंजन आहेत 34. चला तर बघूयात कोणकोणते आहेत ते. चला मग आता आपण 12 स्वर बघूयात. पहिला स्वर होता अ, अ ला ए, आला डबल ए, ईला I, मोठ्या ईला I किंवा डबल ई, त्यानंतर उला यू आणि मोठ्या यूला डबल यू. त्यानंतर आहे ए, एचं आहे ई आणि आईचं आहे ए आय. त्यानंतर ओचं आहे ओच, त्यानंतर आऊचं ए यू, अम किंवा अन त्याला म्हणायचं ए एन आणि आहाला आहे ए एच, आहा. चला आता व्यंजन बघूयात. व्यंजन 34 आहे ना. क कपाच्याला के, क ला के, ख ला के एच, त्यानंतर आहे ग ला जी, त्यानंतर आहे घ, ग ला जी एच, त्यानंतर च, च ला आहे सी एच, च, त्यानंतर छ, छ ला सी डबल एच किंवा सी एच एच, जेला ज किंवा ज ला जे, झ ला जे एच किंवा झेड, त्यानंतर न, न ला एन, त्यानंतर काय आहे ट, ट ला टी, टी म्हणतात बरं. त्यानंतर ठ, ठ ला टी एच, ठच्या नंतर काय आहे ड, ड ला डी, डच्या नंतर ढ का ढ, ढ ला डी एच, ढच्या नंतर काय गड्या त, त ला टी आणि तच्या नंतर थ, थ ला टी एच, थ. त्यानंतर आहे the, the La D आणि मग दच्या नंतर ध, ध ला डी एच, ध. त्यानंतर काय न आहे ना, न ला यन, नच्या नंतर प, प ला पी, त्यानंतर असतंय फ, फला म्हणतात पी एच किंवा आपण एफ पण म्हणतो, ब ला बी, त्यानंतर आहे भ, भ ला बी एच, भच्या नंतर म, मला यम, आणि मला यमच्या नंतर आलं य, यला वाय. यच्या नंतर काय आहे? र आहे का? र ला आर. आणि नंतर रच्या नंतर काय होतंय? ल, लच यल. आणि लच्या नंतर काय? व का? व, व ला व्ही. त्यानंतर श का? श शाळेचा श ला एस एच श. त्यानंतर आहे षटकोनाचा श, ते आहे एस एच. त्यानंतर आहे स, सशाचा स, स ला यस. आणि सच्या नंतर हरण आहे का? ह हरणीचा ह, ह ला यच. ह हरणीचे काय? ळ बाळाचा आहे का? ळ, ळ ला यल. आणि त्यानंतर काय गड्या? क्ष, क्षला के एस एच श. त्यानंतर ज्ञ आहे का? ज्ञला डी एन वाय ज्ञ म्हणतात इंग्रजीत. त्यानंतर आपण घेतले रू, रू ऋषीचा रू, ते आहे आर यू. रुच्या नंतर त्र, त्रला टी आर, हा जोड शब्द आहे त्र. त्यानंतर स्र, हा सुद्धा जोडच होतो, एस एच आर श्र. ओके, व्हिडिओ आवडल्यास नियमित पहा आणि पाठच करायचंय. सर्वांनी लक्ष ठेवताना.